नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. महाशिवरात्री विशेष शिवपार्वतीच्या लग्नाची कथा. असं म्हणतात की त्यांचं प्रेम फक्त एका जन्माचं नव्हे तर जन्मोजन्मीचं होतं. अशा अनेक poranik कथा देखील ऐकल्या जातात, जिथे स्वतः देवी देवतांनी भोलेनाथ यांचे प्रेमवर्णन अनोख्या पद्धतीनं केलं आहे. तर चला, महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर माता पार्वती आणि महादेव यांच्या प्रेमाविषयी आणि त्यांच्या लग्नाची एक रंजक कथा जाणून घेऊ. माता पार्वती आणि महादेव यांचं प्रेम संपूर्ण जगाला माहीत आहे. असं म्हणतात की त्यांचं प्रेम फक्त एका जन्माचं नव्हे तर जन्मोजन्मीचं होतं. अशा अनेक poranik कथा ऐकल्या असतील, जिथे स्वतः देवी देवतांनी भोलेनाथ यांचं प्रेमवर्णन अनोख्या पद्धतीनं केलं आहे. कदाचित याच कारणास्तव महादेवाने अर्धनारीश्वर रूप धारण केलं आणि माता पार्वती त्यांच्यात विलीन झाल्या. महादेवांना मिळवण्याचा माता पार्वतीचा कठोर संकल्प. माता पार्वतीने भगवान शिवाला आपला पती मानलं होतं. तिचा निर्धार होता की तिचे लग्न झाले तर ते भोलेनाथ यांच्यासोबतच. दुसरीकडे देवांनाही तेच हवं होतं. देवतांनी माता पार्वतीच्या विवाहाचा प्रस्ताव कामदेवांकडून भगवान शिवाकडे पाठवला, ज्याला भोलेनाथांनी नाकारलं आणि तिसऱ्या डोळ्याने नष्ट केलं. पण माता पार्वती यापासून परावृत्त झाल्या नाही. त्यांनी कठोर तपश्चर्या सुरू केली. पार्वतीला लग्नासाठी होकार कसा मिळाला? तिन्ही लोकात देवी पार्वतीच्या तपश्चर्येने हाहाकार माजला. पर्वत डगमगू लागले. देवता भगवान शिवकडे मदतीसाठी पोहोचले. भोलेनाथ पार्वतीच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आणि दर्शन देऊन म्हणाले, राजकुमाराशी लग्न करून घे, कारण माझ्यासोबत राहणं सोपं नाही. पण माता पार्वती म्हणाल्या की तिने त्यांनाच आपला पती म्हणून स्वीकारला आहे. आता मी त्याच्याशिवाय कोणाशीही लग्न करणार नाही. पार्वतीचे असीम प्रेम पाहून भोलेनाथांनी लग्नास होकार दिला. अनोख्या मिरवणुकीसह शिव उभे राहिले लग्नाला. poranik कथेनुसार जेव्हा भगवान शिव माता पार्वतीशी लग्न करण्यासाठी आले तेव्हा त्यांच्याबरोबर संपूर्ण जगातलं भूत प्रेत होते. याखेरीज शिवजींच्या मिरवणुकीत भूत चुडेलसुद्धा सहभागी होते. त्यांनी भोलेनाथ यांना भस्मानं सुशोभित केलं, हाडांची माळ घातली. ही अनोखी मिरवणूक पाहून राणी मैनादेवी म्हणजेच माता पार्वतीची आई हैराण झाली.
त्यांनी आपल्या मुलीचा विवाह करण्यास नकार दिला. शिवाचं रूप पाहून माता पार्वतीने त्यांना विनंती केली की त्यांनी विवाह परंपरेनुसार तयार होऊन यावं. यानंतर भोलेनाथ यांनी त्यांची विनंती मान्य केली आणि ते नवरदेव म्हणून तयार झाले. त्यांचे हे अनोखे सौंदर्य पाहून राणी मैनादेवी चकित झाली. यानंतर देवी पार्वती आणि भोलेनाथ यांचं लग्न सृष्टीच्या निर्माते श्री ब्रह्माच्या उपस्थितीत झालं. पौराणिक कथेनुसार शिव आणि पार्वती यांच्या लग्नाची तारीख महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते आणि म्हणूनच महाशिवरात्रीचा दिवस विशेष आहे. मानलं जातं की महाशिवरात्रीचे व्रत केल्याने भाविकांना इच्छित फळ प्राप्त होतं. कुमारिका मुलींना इच्छित वर मिळतो. यासाठी विद्वान म्हणतात की कुमारी मुलींनी दैनंदिन कामांपासून वेळ काढून या दिवशी उपवास करावा. यानंतर अशा कोणत्याही शिवमंदिरात जावं जिथे शिवपार्वती एकत्र आहेत. पार्वतीजीला सौभाग्याच्या वस्तूंसोबतच पार्वती आणि शिव यांना लाल रंगाच्या धाग्याने 7 वेळा बांधावं. यानंतर लग्नासाठीची प्रार्थना करावी. सौभाग्यवती स्त्रियांना या पूजेमुळे अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. कथा आणि माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.